नमस्कार मंडळी, माळशिरसचं जे 61 फाटा जिथं मैदान भरतं, पारंपरिक आणि मोठं मैदान बघू शकताय तुम्ही. एक वातावरण चांगलं आहे, ऊन नाही काय नाही आणि बैल फाट्या दाखवण्यासाठी निघालेत. तर आज बघूया कोणाचे पैरे कोणाबरोबर आहेत. पहिल्यांदाच भेटलेत आपल्याला बैलगाड्यातील ज्येष्ठ ड्रायव्हर. नमस्कार, कधी आलाय?
नमस्कार. आत्ताच आलो.
कोणावर आहे स्वामीचा पैराज?
स्वामी इथलं माळशिरस मधला बैल आहे.
नाव सांगा की एकदा तुमचं, कळू द्या मला, नवीन जे व्हिडिओ बघतात ते.
माझं नाव बाळू डायव्हर, शापूर.
किती वर्ष आहे?
आता 50 वर्ष होऊन गेली की.
50 वर्ष. मित्रांनो, मी सांगण्यापेक्षा त्यांनी सांगितलं की 50 वर्ष बैलगाड्यात आहेत, म्हणजे ही खूप मोठी गोष्ट आहे. आज किती गाड्या पळवणार?
नाही, एकच आहे आपल्याकडे ती स्वामी.
एकच आहे ना?
नाही, आता होत नाही लय, त्यामुळे आपण बी आता कसं आहे, एकच आपलं तेवढी मापात पळवून चालेल.
चालेल चालेल, ठीक आहे. बैल कुठला हा?
ढवळचा सुंदर,
ढवळचा सुंदर. आणि पायरा कोणावर आहे?
कोरेगावचा लक्ष 40-40.
बरं ठीक आहे, ऑल the best तुम्हाला. मित्रांनो, मैदानात यूट्यूबर धनाजी यांचा सर्जा आलाय. पायरा कोणावर आहे धनाजी?
वजीर.
वजीर. कुठला वजीर?
वाघीर, वाघिरीचा वजीर.
मित्रांनो, आत्ता एक चालू सीझनचं टॉपचं वासरू, ज्यानं अल्पावधीत नाव कमवलंय, घोटचा सर्जा. कोणावर पायरा आहे?
बुलढाणा बाब्या.
बुलढाणा बाब्या. चांगला एक पायरा आहे. धन्यवाद तुम्हाला. बैजा मित्रांनो, बैजा कोणावर आहे?
MM नानाच्या राजा बरं.
ठीक आहे, ऑल the best तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, एक नवीन जोडी. कुठलाही कुठली बैल आहे ते?
दोन्ही सांगोलचेच आहेत.
होय, पैरं कोण बरं आहे?
एक शिरबावीचा आणि एक जवळजवळच्या गावातले आहेत.
हां,
त्या सुंदरचा पायरा आहे बादल बरोबर आणि राजाबाबाचा पायरा आहे उजीर बरोबर.
हां, राजा बाबू, चांगलं नाव ठेवलंय. चालेल, ऑल the best तुम्हाला. पंढरपूरचा. आणि तो मग आज जोडी पळणार आहे.
तो बी ते पंढरपूर. हां, घरची गाडी.
होय, काय नाव बैलांचं?
नंद्या हा हिरे.
चालेल, ऑल the best. कुठला आहे बैल हा?
हा सोन्या गार्डनचा चंद्र.
चंदर. पायरा कोणावर आहे?
तो गारडीचा निशान अमरावतीचा.
चालेल चालेल, ऑल the best. नाशिकचं कोण? नाशिकचं LP आणि हे कनेरखेडचा माणिक पायरा आहे. कुठली बैल आहेत हे?
हे खेडशिवाबरोबर हा,
सगळी बैल आहेत. कुठं कोणावर पळणार आहे सांगा एका वाक्यात.
ही घरची गाडी आणणार आहे मी.
घरची. चालेल, बैलांची नावं?
शिवा, भारत आणि संभा.
ठीक आहे, ऑल the best. मित्रांनो, अजून एक महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध बैल पिस्टन ओमकार शेठ. नमस्कार.
नमस्कार.
कसं काय आज पायऱ्याचं नियोजन?
आज सुंदर आहे साखरेंचा मुरुमचा.
असं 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 साखऱ्यांचा सुंदर.
हो
चांगले दोन्ही देखणे आणि प्युअर खिलार बैल. तब्येत चांगली झाली एकदम पहिल्यापेक्षा.
हो,
कंटिन्यू गुलाल.
कंटिन्यू.
मध्ये मध्ये बॅड पॅच होता, आता काय नाही, आता कंटिन्यू.
हो, आता कंटिन्यू बघा.
बैल कुठला आहे हा?
गोरडवाडी.
कुठं आले?
इथेच 2 किलोमीटर.
आणि पायरा कोणावर?
मुळशीचा पतंग.
मुळशीचा पतंग आणि हरण्या.
हरण्या.
ठीक.
सांगा बैल कुठला आणि पायरा कुठला? बैल कुठला आहे?
सरजा मुळशीकरांचा.
बरं, आणि पायरा?
आबा शेवाळ्यांचा ओम.
ओम, नवीन खरेदी. ठीक आहे. कुठला पायरा आहे दादा?
व्हाईट बॉल छोटा पक्ष.
छोटा पक्ष आणि रामा शेट आहे. कुठला बैल? ठीक आहे, ठीक. कसं काय म्हणजे ही फाटी लकी आहे बबेला, आहे ना? कुठं होता मुक्कामाला?
मंदिरावर.
मित्रांनो बबे आणि पळणारे घोटचा सर्जा. मित्रांनो एक चांगल्या शरीरयष्टीचा बैल. बैलाचं नाव?
बवाल.
कुठला बवाल?
वाजर.
कुठाला वाजर?
विट्यापासून एक 17-18 किलोमीटरवर आहे.
पायरा कोणावर आहे?
आज सदा मास्तर रेटरे शिव.
शिव. चालेल चालेल. किती दाते?
चौसा एकदम चौसाच झाला तो, दुसरा बिसा काय नाही, डायरेक्ट त्याच्या आधार टाकलं.
चालेल चालेल चालेल. All the best. मित्रांनो महाराष्ट्राचा लाडका बैल बकासूर. बकासूर कोणावर आहे मोहिल शेठ? सर्जा आणि बकासूर पळणार आहे. महाराष्ट्राच्या आवडची जोडी आणि एक चांगल्या पद्धतीनं पळणारी बकासूर पाहू शकता. आंबोडकरांची वायर आणि पैरा
पैरा सचिन जाधव, जाधववाडी, सातारा.
त्यांचा कोण बैल?
सोन्या.
ठीक आहे. लय बैल उकारते. आईच्या कोणावर पैरा आहे?
हे खळव्याचा बैल आहे.
हां,
जावेद यांचं खळव्याची जावेद.
जावेद भाई कोण?
ते जावेद शेख खळव्याची.
जावेद शेख यांचा कुठला?
हां, त्यांचे सोन्या काहीतरी आहे त्यांचा.
आणि ह्या बैलाची सांगे ओळख.
तो बावऱ्या तांब्याचा आहे. पप्पू ड्रायव्हर ललगुण त्यांच्याकडे बैल असायचा सांभाळायला.
मित्रांनो अजून एक चांगला बैल. बैलाचं नाव सांगा.
निशान.
कुठला हा निशान?
तो अमरावती, मयूर शेठ राऊत, अमरावती, गारवा ढाबा गारडी ह्या नावानं बैल पळतो.
हां हां
बैल गारडी येथे आत्ता सांभाळायला आहे आपल्या इथे घरी.
पायरा कोणावर आहे?
बैल आज सोनाई गार्डनच्या आप्पांच्या चंदर बरोबर आहे बैल.
ठीक आहे, all the best.
Thank you.
मित्रांनो खोटाळवाडीचा रावण कोल्हापूर नगरीतून येतो. सांगा पायरा कोणावर आहे?
पैराक मोरदरी हरण्या सांगितलाय.
म्हणजे तीच जोडी भरपूर अड्ड पळालेली. हरण्या आणि रावण पळणार आहे आज. ठीक आहे. हा
या या इकडे.
सांगा पायरा. मित्रांनो पाखऱ्या, झऱ्याचा पाखऱ्या. पायरा कोणावर आहे?
बावऱ्या.
मित्रांनो आबांचा बावऱ्या बघू शकता. एकाच जागेवरची दोन्ही बी झऱ्याची बैल एकत्र पळणार.
हां, हो.
हा मित्रांनो पाखऱ्या आणि आबांचा बावऱ्या पळणार आहे. मित्रांनो एक भला मोठा आणि प्युअर जातीवंत बैल बैलाचं नाव सांगा तुम्हीच.
ठाकूर.
ठाकूर कोणावर आहे?
जुळेवाडीचा राजा.
राजा आणि ठाकूर पळणार आहे आज.
हा.
शिवचा पैरा?
शिवचा पायरा ह्याचा आहे. काय ते वाजर.
वाजरा मगाशी दाखवला बैल.
हा, वाजर.
सर आलेत का?
आले ते बैल भरून आले.
चालेल. माहिती पळणार आहेत?
आज नाही गणपती.
ठीक आहे. तर लवकर आल्यामुळं काय काय बैल अजून येतात आणि काल चिठ्ठ्या पडल्यामुळे समजा लेट असेल तर काय काय बैल लेट येतात. तर ही काय काय बैल आत्ता आलेत. तर हे प्रमुख पैर आहेत. तर अशा पद्धतीनं पैर आहेत. आता कोण एक नंबर करेल कळेलच आपल्याला, मानकरी कोण होईल या मैदानात. अजून काय काय गोष्टी आपण बघूया, पण तुर्तास या व्हिडिओला विश्रांती देतो. धन्यवाद.